थोडा हसायचा रेट चांगला भेटलेला आहे आपल्याला.
बोला.
नमस्कार, मी केरन मार्गदर्शक गोरक्ष थोरात. आपलं नाव सांगा.
विजय दादाभाऊ थोरात, वाघाळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आपण कलिंगडाचं पीक घेतलं आहे, तर किती दिवसापासून केरन टेक्नॉलॉजी वापरत आहे?
आम्ही 2 वर्ष झाले केरन टेक्नॉलॉजीचा वापर करतो. स्लरी बनवतो. स्लरीमध्ये केरनची बॉस आणि बॉब टाकून त्याची ड्रिंचिंग करतो. आम्हाला खूप चांगला रिझल्ट आहे.
बरं, हा किती दिवसाचा प्लॉट झाला सर आता आपला?
हा प्लॉट 70 दिवसाचा झालेला आहे.
बरं बरं.
तरी बघा पाला आहे तसंच अजून. आज प्लॉट हार्वेस्टिंगला आहे.
हां.
एक गाडी भरून गेली आताच आणि आता दुसरी गाडी भरायला चालू केलेली आहे आताच.
अच्छा. बरं बरं. म्हणजे आपण ही टेक्नॉलॉजी वापरली तर काय फरक झाला की माल तुटून गेला आहे तरी पण वेल बसला नाहीये.
हा, तरी पण वेल बसला नाही अजून.
म्हणजे
प्लॉट हिरवागारच असा. व्यापारी आला तर तो बोलला की अजून सेटिंगलाच प्लॉट आहे का काय?
हां. अच्छा.
आत घुसल्यावरती
हां.
साईज पूर्ण तयार आहे.
अशी फळं साईज पाहिली, त्याला असं वाटलं की आता मला इथून जाऊच वाटत नाही.
बरं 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 बरं.
की व्यापाऱ्याला सुद्धा प्लॉट तो पटला.
म्हणजे प्लॉट आवडला. बरं बरं. आपलं जास्तीत जास्त आता साईज आपण बघितली, साईज पण चांगली मिळाली आपल्याला.
हा, साईज आपल्याला 8 किलो 9 किलो साईज पर्यंत साईज.
9 किलोपर्यंत मिळालं.
हो, ही black boss variety.
ही व्हरायटी कोणती आहे? Black boss आहे.
हो हो, आपले 3 प्लॉट आहे.
3 प्लॉट आहेत ना तुमचे ब्लॅक बॉस?
आता हा हार्वेस्टिंगला आहे, एक सेटिंग मध्ये आहे आणि आता एकाच लागवड करायची.
हां. बरं बरं बरं. तर हा टोटल जे आता हार्वेस्टिंगला आहे हा प्लॉट किती किती क्षेत्र आहे?
हे 2 एकर क्षेत्र आहे, सगळं क्षेत्र 2 एकर मध्ये आहे.
2 एकर क्षेत्र आहे टोटल. अच्छा. बरं, आता याच्यामध्ये अंदाजे तुम्हाला किती टन माल निघेल साधारण?
आमचा अंदाज 50 टनाचाच आहे, पण व्यापारी बोलतोय की 60 टन माल तुम्हाला देणार, 60 टन माल निघणार.
हां. अच्छा.
म्हणजे साईज आता आपल्याला कसं होतं, आपण रोज पाहण्यात नाही आणि व्यापारीचा रोज पाहण्यात नाही.
हां. बरं. हं.
व्यापारी म्हणतो 60 टन माल तुटणार. आणि हे बघा, हे एक गाडी भरून गेली, इथून पलीकडंच 10 टन माल गेला आहे.
हां. अच्छा.
10 ते 11 टन माल गेला एवढा.
म्हणजे असे 4 टप्पे आहेत.
अच्छा.
आता याच्यामध्ये 5 टनापेक्षा जास्तच माल, म्हणजे 15 चौक 60, 60 टन म्हणजे व्यापाऱ्याचं म्हणजे हा 100%
अच्छा. 60 टन आरामात डोळे लावून माल मिळणार. बरं, तुम्हाला रेट पण बरं, रेटच्या बाबतीत काय म्हणता तुम्ही?
रेट सुद्धा आपल्याला खूप चांगला भेटलाय. 7.5 रुपयाचा रेट आपल्याला मिळालाय.
अच्छा, म्हणजे तुम्ही
आणि तसं तर बाकीच्यांना 7च्या पुढचा रेट नाही, पण व्यापारी माल आपला क्वालिटी आणि एक कटिंग करून पाहिली इतकी गोडी त्याला, त्या गोडी असल्यामुळं तो इतका खुश झाला.
हां हां हां. अच्छा. हां.
मला रेट त्यांनी सुद्धा 50 पैसे जास्त देऊन.
अच्छा, म्हणजे आपली टेक्नॉलॉजी वापरली त्याच्यामुळे रेट पण चांगला मिळाला, साईज पण चांगली झाली.
हो, रेट पण चांगला, साईज पण चांगली, क्वालिटी चांगली.
अच्छा, क्वालिटी चांगली आहे.
आणि बघा ना अजून पाला अजून शेवटपर्यंत अजून पार आता कटिंगला आहे तरी पाला
पाला बसला नाही.
हिरवाच आहे मग.
हिरवाच.
प्लॉट हिरवा.
बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात.
हो, खूप समाधानी हो.
बरं, आता आपले जे कलिंगड उत्पादक जे शेतकरी आहे महाराष्ट्रातले, तर यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
हा,
हे टेक्नॉलॉजीचा त्यांनी वापर केला पाहिजे की नाही केला पाहिजे?
वापर जरूर केला पाहिजे त्यांनी.
हां
फक्त ड्रिंचिंग करणे आणि एक फवारणीवरून केली की ओके मध्ये.
हां
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ऑर्गॅनिक खायला समोरच्याला वेगळी, हा, चवच वेगळी याची.
हां. अच्छा, याची चवच तुम्हाला वेगळी लागते. अच्छा, म्हणजे एकंदरीत खायला पण, खाल्ल्यानंतर पण समाधान वाटतं.
हो हो, खाल्ल्यानंतर पण समाधान.
शिवाय आता बाकीचे आपण बघितलं काही प्लॉटला व्हायरस अटॅक आला होता लालकोडीचा, तसं आपल्या प्लॉटला व्हायरसचं प्रमाण होतं का?
हा, अजिबात नाही, हे अजिबात प्रमाण नाही व्हायरसचं.
अच्छा, कसं काहीच नाही, म्हणजे कोणताच अटॅक, व्हायरस अटॅक आला नाही त्याच्या.
आणि लालकुळी कसलाच नाही. नाही नाही, अटॅक आला असता प्लॉट बसला असता, पण प्लॉट अजून पण हिरवागार आहे नुसता.
बसला असता, बरोबर आहे. आज रोजी पूर्ण हिरवं दिसतंय.
हो हो
बरोबर बरोबर. म्हणजे ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे. तर आपण जी माहिती दिली साहेब केरनला, त्याबद्दल केरनतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो.
हो,
धन्यवाद.
Thank you thank you.